The Daily Update News. S T बसची दारव्हा आगारातील कार्यशाळेच्या भिंतीला धडक, तीन कर्मचारी जखमी. एस टी बस आगारातील एक प्रकरण चव्हाट्यावर आलं असून वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही सहाय्यक यांत्रिक कर्मचाऱ्यांनी एस टी बस चालवत कार्यशाळेच्या भिंतीला धडक देऊन एस टीचं मोठं नुकसान केलं असून यामध्ये तीन कर्मचारी जखमी झाले आहेत. त्यांच्यावर प्राथमिक उपचार शासकीय रुग्णालय दारव्हा इथं सुरू आहेत. मात्र हे प्रकरण वरिष्ठांना अंधारात ठेवून दडपण्याचा प्रकार सुरू असताना एस टी आगारातील कर्मचाऱ्यांमध्ये या संदर्भात कुजबूज सुरू आहे. सविस्तर वृत्त असं की शनिवार दिनांक पंधरा रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान मारुती भरबडे, विष्णू हळदे टाले यांना दुखापत झाल्याची चर्चा सुरू झाली. यामध्ये दुखापत झालेल्या तिघांना दारव्हा येथील शासकीय रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार आगारात बसचं मेंटेनन्स तसेच इतर दुरुस्तीची कामं केल्यानंतर पाळी प्रमुखांना बस चालवण्याचा अधिकार आहे. यांत्रिक विभागातील सहाय्यक कर्मचाऱ्यांना नियमानुसार बस चालवता येत नाही. यानंतरही सहाय्यक कर्मचाऱ्यांनी बस चालवली व ती बस नियंत्रणातनं सुटल्यानं थेट यांत्रिक विभागातील भिंतीला धडकली. या धडकेत भिंत पूर्णतः कोसळली व यामध्ये तीन कर्मचारी जखमी झाले. तसे पाहता वाहन चालवता येत नसल्यानं हा प्रकार जीवावर सुद्धा बेतला असता हे कर्मचारी थोडक्यात बचावल्यानं अनर्थ टळला. मात्र प्रमुखांच्या मर्जीतील कर्मचाऱ्यांनी या घटनेची चर्चा न होता थातुरमातुर कारवाई करून हे प्रकरण दडपण्याचा प्रकार सुरू केलाय. चालकाकडून मार्गावर अपघात झाल्यास त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाते, मात्र या प्रकरणात कोणावर कारवाई होणार हा प्रश्न उपस्थित होतोय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.